वैजापूर नगरपालिका 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी येथील पंचायत समिती सभागृहात 8 ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जऱ्हाड व मुख्याधिकारी भागवत बिघोत यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक पदांसाठीची सोडत पार पडली. यावेळी शहरातील विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. या सोडतीत प्रभागनिहाय नगरसेवक पदासाठीच्या आरक्षित जागा सोडण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 1 साठी अ अनुसूचित जमाती ST महिला, ब सर्वसाधारण. यानंतर प्रभाग क्रमांक 2 साठी अ अनुसूचित जाती SC महिला, ब सर्वसाधारण. यानंतर प्रभाग क्रमांक 3 साठी अ अनुसूचित जाती SC महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 साठी अ नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 साठी अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 साठी अ नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 साठी अ अनुसूचित जाती SC, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8 साठी अ नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 साठी अ नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 10 साठी अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 साठी अ नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 12 साठी अ अनुसूचित जाती SC, ब नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग OBC महिला, क सर्वसाधारण महिला. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.